पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वतंत्र झाला. पण प्रश्न असा होता, भुकेल्या लोकांचं करायचं काय? शेतकऱ्याची अवस्था, उद्योग, रोजगार, विकास कसा करायचा? याच प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी भारताने आखली एक योजना, ती म्हणजे पहिली पंचवार्षिक योजना. स्वातंत्र्यानंतर भारतापुढे तीन सर्वात मोठी आव्हाने होती. त्यामध्ये अन्नटंचाई, गरिबी व मागासलेली अर्थव्यवस्था. म्हणून भारताने नियोजनबद्ध विकासाचा मार्ग स्वीकारला. एकोणीसशे पन्नासमध्ये प्लॅनिंग कमिशनची स्थापना केली गेली. याचे अध्यक्षपद पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी भूषवले. प्लॅनिंग कमिशन म्हणजे आर्थिक संसाधन नियोजनासाठी एक सरकारी संस्था, जी एकोणीसशे पन्नासपासून भारताच्या पंचवार्षिक योजनांना आकार देत होती. पहिल्या पंचवार्षिक योजनेचा विचार करता याचा कालावधी एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन्न हा होता. याचा प्रारंभ एक एप्रिल एकोणीसशे एक्कावन्नपासून झाला व याचे स्वरूप हॅरॉल्ड डोमर ग्रोथ मॉडेल यावर आधारलेले होते. याचे प्रमुख लक्ष कृषी व सिंचन यावर होते. या पंचवार्षिक योजनेचा एकूण खर्च दोन हजार एकोणसत्तर कोटी एवढा होता. पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये अपेक्षा वृद्धिदर दोन पॉईंट एक असून प्रत्यक्ष वृद्धिदर मात्र तीन पॉईंट सहा एवढा होता. पहिल्या पंचवार्षिक योजनेचे प्रमुख उद्दिष्टे यामध्ये अन्नधान्य उत्पादन वाढवणे, कृषीमध्ये सुधारणा करणे, सिंचन सुविधेचा विस्तार करणे, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ करणे व जीवनमान सुधारणे हे या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट होते. पहिल्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत कृषी क्षेत्रावरती विशेष भर देण्यात आला. त्यामध्ये कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम एकोणीसशे बावन्नमध्ये सुरू करण्यात आला. त्यानंतर नॅशनल एक्सटेन्शन सर्व्हिस एकोणीसशे त्रेपन्नमध्ये सुरू करण्यात आली. यामध्ये सुधारित बियाणे, खतांचा वापर, सिंचन प्रकल्प यावर विशेष भर देण्यात आला आणि याचा परिणाम म्हणून अन्नधान्य उत्पादनामध्ये लक्षणीय वाढ झाली. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देखील मिळाली. पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये सिंचन व जलसंधारण प्रकल्पांवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. यामध्ये दामोदर खोरे विकास प्रकल्प झारखंड, पश्चिम बंगाल दामोदर नदीच्या खोऱ्यामध्ये, तर भाक्रा नांगल प्रकल्प हिमाचल प्रदेश, पंजाब सतलज नदीमध्ये, कोसी प्रकल्प कोसी नदीवरती बिहार राज्यामध्ये व हिराकूड योजना ओरिसा राज्यामध्ये महानदीवरती राबवण्यात आली.
तसेच या योजनेअंतर्गत कारखान्यांची निर्मिती करण्यात आली. त्यामध्ये सिंद्री खत कारखाना झारखंड, चित्तरंजन रेल्वे इंजिन कारखाना पश्चिम बंगाल, पेरांबूर रेल्वे डब्याचा कारखाना Tamil Nadu, H M T Bangalore, Hindustan Pimpri Pune या कारखान्यांची निर्मिती करण्यात आली. पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये उद्योगांना दुय्यम स्थान असले तरी वीज निर्मितीची वाढ, कोळसा उत्पादन व लघु उद्योगांना प्रोत्साहन हे उद्योग व ऊर्जा क्षेत्रामध्ये देण्यात आले. पहिल्या पंचवार्षिक योजनेचे मूल्यमापन. योजना सर्व बाबतीत यशस्वी झाली कारण योजनेचा कालावधी मान्सूनला अनुसरून होता. योजनेची लक्ष्य कमी होती. अन्नधान्याचे उत्पादन बावन्न पॉईंट टू दशलक्ष टनावरून पासष्ट पॉईंट आठ दशलक्ष टनापर्यंत वाढले. मोठ्या प्रमाणावर जलसिंचन व ऊर्जेचा पायाभूत सोयींना सुरुवात झाली. राष्ट्रीय उत्पन्न अठरा टक्क्यांनी तर दरडोई उत्पन्न अकरा टक्क्यांनी वाढलेले या योजनेमध्ये आपल्याला दिसते. पहिली पंचवार्षिक योजना याला यश आले असले तरीही याच्या काही मर्यादा होत्या. त्यामध्ये उद्योगांकडे दुर्लक्ष, बेरोजगारी पूर्णपणे सुटलेली नव्हती आणि लोकसंख्या वाढ या मर्यादांमुळे या योजनेमध्ये काही त्रुटी दिसू लागल्या. पहिल्या पंचवार्षिक योजनेचा विशेष घटनाक्रम. आठ मे एकोणीसशे बावन्नपासून औद्योगिक विकास व नियमन अधिवेशन एकोणीसशे एक्कावन्नला लागू करण्यात आले. दोन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न रोजी सामुदायिक विकास कार्यक्रमाची रूपरेषा जाहीर करण्यात आली. हातमाग उद्योगांचा विकास करण्यासाठी एकोणीसशे बावन्नमध्ये अखिल भारतीय हातमाग बोर्डाची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे पंचावन्नमध्ये अखिल भारतीय ग्रामीण पतपहाणी समितीच्या शिफारशीनुसार इम्पेरियल बँकेचे रूपांतर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये करण्यात आले. जानेवारी एकोणीसशे पंचावन्नमध्ये भारतीय औद्योगिक पत आणि गुंतवणूक महामंडळाची स्थापना करण्यात आली, ज्याने मार्च एकोणीसशे पंचावन्नमध्ये आपले कार्य देखील सुरू केले. पहिली पंचवार्षिक योजना म्हणजे भारताच्या विकासाची पहिली पायरी. भुकेल्या भारताला आशा देणारी, आत्मनिर्भरतेकडे नेणारी एक ऐतिहासिक सुरुवात म्हणून पहिल्या पंचवार्षिक योजनेकडे आपण पाहतो. धन्यवाद.